तर सगळे मेकअप करायला लागल्यात. माझा झालाय, मी केलाय मेकअप असला.
माऊ, ते मोठा ब्रश कुठं आहे?
पिन लागते मला एक पिन.
तर इथं आमची ताई आहे, हाय कर.
बघू अक्षदा.
हाय. इकडं तनुबाई आमची माया आहे आणि इथं
खाली घे. अयो, हा शेड छान दिसतोय, मला बी हात लावला तुम्हाला बघू.
इथं अक्षदा आहे, मेकअप करते.
हॅलो.
ही माझी सगळ्यात छोटी बहीण आहे.
शंभू उठ.
ही दिदूबाई आपल्याला तर माहितीच आहे.
दिदे, वरची लेअर नाही लावली
ही अक्षदा आहे,
पार्लर वाले आहेत, हे आमचा मेकअप करतायत.
का? कुठल्या?
त्या पार्लरवाल्या आहेत ह्या.
वरची लेअर नाही लावली त्याला?
अजून आमचा अर्धाच मेकअप.
तर इथं अक्षदा आहे.
ब्रश नाही दिला ग मला हातात मग.
हाय, किती बरे हाय म्हणा.
अगं परत बनवायला लागलीस ना तू.
नाही, स्टार्टच आहे, तिथूनच आहे.
हो का?
हा, इथं आमचा शंभू आहे.
हा का?
हा, सांगितलंच नव्हता. इथं शंभू नाचायला लागला का. ही शंभू आहे आमचा.
आमच्या शंभूला मेकअपची गरज नाहीये.
आणि इथं मया आमचे, मयाचा असा छान मेकअप केलेला, हेअरस्टाईल बिअरस्टाईल छान केलेले. हा साखरपुड्याला ड्रेस घातलेला आहे आणि हे नवरीने घेतलेला दुसरा आहे, तो लग्नात घालायचा आहे.
मम्मा.
तर इथं चाललाय मेकअप. छान दिसते का मी कमेंटमध्ये सांगा. आमच्या सगळ्यांच्यातनं कोण चांगलं दिसते ते मला कमेंटमध्ये सांगा.
एकच नंबर. आणि तुम्ही फुगल्या होता ते बी सांगा की.
मी फुगले होते, माझी हेअरस्टाईल नव्हती केली नीट म्हणून. तर हाय ॲडजस्ट केली आता मी.
नाही तर
तसा नको व्हिडिओ काढ.
इथं थांब 5 मिनिटं, पिशव्या घ्यायच्या. तुझी आई नाही बसली तर इथं बस 5 मिनिटं.
तुमचं लय आणलं 2 दिवस.
तिकडे
लय ऐकलंय तुझं आता.
माऊ.
शंभू मधला सरकतो का बाळा?
माऊ भर ना बॅग.
देवापाशी बसू नको, जा तिकडे, तिकडे जा.
बस का?
नाही, तुला खायचं?
ती राही नाही इथं खोबरं साखर.
घाल ना पिशवी.
हॅपी नाही घ्यायच्या.
आता तुला खायचं एक घास.
ते आमच्याच पिशवीत घालावं.
तुम्हाला देणार होते ना मला.
ए तनु, धर ग त्या बॅग मध्ये घालून.
तुला देणार पण खाल्लं.
लागल वाटायला लागल.
मी जाते गावात.
ह्या बॅग मध्ये घाल.
दरले वजा आहे काय तांदूळ आहे का?
तांदूळ साखर आहे.
गाडी करते खाली.
पडन खाली. बस आता.
हे लागतंय का भावाजी?
हो, पण दात असं खाली केल्या होटाला लागत नाही, दाताच्या आत जातोय.
असं लागलं लागतं का?
हा.
लागतं मला माहिती आहे, लिपस्टिक लावली.
बस कर शंभून खाल्लं खाल्लं.
काय खाल्लं.
माऊ काय ते? हळद बिळद काय घ्यायची का संग लावायला?
ती घे हळद.
हळदीचा पुडा राहिली तर.
घेतलाय का?
नवरीबाई इकडे बघा.
ती नको.
तिचा ब्लॉग चाललेला आहे तिकडं, इकडं माझा चाललाय.
ती घ्यायची का मला?
काय? हा, मग तीच घ्यायची ना. लावा.
गाडीवाला आया कचरा निकाल. लावायचं का?
लावा.
गाडीवाला आया घर से कचरा.
खाली पडलंय.
ती भांडी घेतली का हिची?
मैया, लिंबू आहे ना तुझ्याकडे?
ए मैया, इथं ठेवला तो लिंबू फार खाली आला. एवढी तब्येत कशी डाऊन.
ती घाल ना दीदीची तू.
मी मावची घालणार आहे, नाहीतर तू घालती, मी घातलेली, मी मावची घालते.
आणि घेऊन चालली का खाली?
धराय मोबाईल.
इकडे बघ म्हणा.
आणि खालून ते चुरगाळून असं पडते.
म्हणा.
देवाच्या पाया पडली का?
पडते का 2 मिनिटात मग?
तुम्ही सगळे चढा देवाच्या पाया आपला.
आणि तूच ये इकडं.
मी सगळ्याच्या आधी पडले सकाळ सकाळ. जाऊ मागं फिर मग जाऊन इथं नाही का पडलं?
एकटीला तरी साडी नेसायला यायची नाही बाई मला.
दत्ताचं मंदिर बंद होतं सकाळी. नाही येत बाई एकटीला साडी.
मी कशी नेसली एकटीनेच?
तुझी जरा
आग बायला एक
असं चुरगा गुंडाळायचं ना, आतल्या बाजूने फोल्ड करून चुरगाळून टाकायचं म्हणजे ते.
गडीवर गडी अशी घ्यायची सरळ देतो नुसती अशी रेष मारायची त्याच्यावर.
मग बॅग घेऊन जा की ग, मोकळी चालली बॅग बी नाही.
मग आता सगळ्या चालवल्यात बॅगी.
तीन बॅगा टाकल्यात की बाळा.
कुठं बॅग?
हळदी कुंकू आणि पाया पडायचं.
काकाचा फोन आला.
हळदी कुंकूच नाही इथं.
कोणच्या काकाचा?
हो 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 हळदी कुंकू.
मोबाईल बॅग येत आहे.
काढ ना बॅगात कुठल्या वाजते. बॅगा न्यायला नाहीत का पुढं?
आले म्हणा पाया पड.
8:50 झालेत, 9 वाजलेत.
होय, पाया पड.
अरे म्हणले तुम्ही 9 वाजणार म्हणलं.
ते काकांकडे होती माझी
आई
तुमची तोंडच बघत आहे बाय सकाळ.
बॅग दिली ती त्याने बॅग नाहीये.
आई.
दिघी.
नाही, मी आता बॅग घेऊन आले.
अगं मला काढायचं होतं फोटो व्हिडिओ.
तुला ये म्हणते मी, किती वेळ झाला आवाज येते.
अगं मी आवरत होते.
रडू मध्ये ना. चला.
अजून एकदा मिठी मार नाही.
तुला मारीन, तुला नाही मारीन मुंगा बाळा, मला बाळा तुला नाही मारीत.
फोटो सुखी राहा.
नॅपकिन कुठं आहे ग?
सगळं मोडला बघ माझा.
नाही मला. अगं नॅपकिन कुठं आहे?
तुझ्याच कमरेला होतं की तो ह्या पिशवीत घाल.
कसल्या कलवऱ्यात काय माहिती. मी तर ठेवलं होतं 2 मिनिटं पाया पडूस.
हे त्याच्यात ठेवू.
तो खायच्यात माझा मोबाईल ठेवते असा.
फोन उचलला का बाळा?
नाही.
ती बॅग घ्या कोणी तरी.
चल घेते मी. हे घेऊन ये.